होश में आओ, होश में आकर बात करो, बात करो, बात करो। तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो।
भाऊंच्या पत्नी सरपंच झाल्याचं त्यांना सहन होत नव्हतं. त्यासोबतच बसलेल्या चौकशीमध्ये आमच्यावर देखील कुठली ना कुठली घटनांतर येणार आहेत असं त्यांना होतं, म्हणून त्यांनी अतिशय समजून उमजून समाधान भाऊंची हत्या केल्याचा आरोप समाधान भाऊंच्या पत्नी करत आहे. पण जामनेर पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळी त्या तक्रार दाखल करायला आल्या तर पोलिसांचं प्रथम कर्तव्य आहे की आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेत त्याची तक्रार रीतसर नोंदवून घेणे. पण जामनेर पोलीस प्रशासन मात्र यामध्ये ढिसाळपणा करत अतिशय चुकीच्या पद्धतीने गलथान कारभार करतंय.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. Jamner तालुक्यातील धक्कादायक प्रकार, समाधान मेढे या बौद्ध बांधवाची हत्या होऊन 5 दिवस उलटले, परंतु पाचोरा उपविभागीय उपपोलीस अधीक्षक व जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आरोपींवर गुन्हा कोणता दाखल करायचा याची शहानिशा व तपास करीत आहे. यात पीडित कुटुंब मयताचा जलदान विधी करण्याच्या दिवसात पोलीस स्टेशनला न्यायाची हाक मागत पोलीस स्टेशन समोर फिरत आहे. या सर्व घटनेची माहिती आंबेडकरी चळवळींना माहिती पडताच त्यांनी समाधान मेढे यांचे घर गाठून पोलीस स्टेशनवर आंदोलनाची भूमिका घेत विचारणा केली असता पाचोरा उपविभागीय पोलीस अधीक्षक हे तपास करीत आहे, या व्यतिरिक्त काहीही बोलू शकले नाही. परंतु कलम 302 दाखल करू शकत नाही किंवा करणार नाही असे उत्तर देखील दिले नाही. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येणार अशी माहिती जामनेर पोलीस निरीक्षक यांनी दिली. परंतु वंचित या संघटनेचे पदाधिकारी यांनी ॲट्रॉसिटी व कलम 302 दाखल करावा, नाहीतर जळगाव जिल्हाधिकारी यांच्याकडे जामनेर ते जळगाव पायी मोर्चा नेणार असा इशारा देखील पोलीस प्रशासनाला इथं देण्यात आला.
होश में आओ, होश में आकर बात करो, बात करो, बात करो। तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। अरे बात तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। या जातीवादी सरकारचं करायचं काय?
अरे भाजप सरकार मुर्दाबाद, अरे भाजप सरकार मुर्दाबाद.
अरे अंदर से होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो। अरे तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। नहीं तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। हम नहीं देंगे तो छीन के लेंगे,
भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आमदार साहब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय न्याय व्यवस्थेचा. चलो.
जळगावला पायी पोचायचंय, इथून 1.5 तास लागतो.
मग
आहे की नाही? मागच्या मागं पळून जायचं नाही.
नाही नाही नाही.
कोण कोण पळून जाणार आहे हातवर करा. मी घरी निघून जाईल असं कोण कोण आहे? रस्त्याने जाताना किती किती गावं लागतात? सगळ्या गावातल्या आंबेडकर नगरांना फोन करा, संपर्क असतील त्यांना सोबत घेऊ, जॉईन व्हायला सांगा.
त्यांना सोबत घेऊ,
हा, इथून 500 निघालोय, जाता जाता 5000 झाले पाहिजे. हा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपला एक बौद्ध बांधव मारला जातोय आणि पोलीस ऐकत नाहीये, तिथले आमदार खासदार पोलिसांना दबावाखाली घेत आहेत, गुन्हा नोंदवून घेतला जात नाहीये, तर उद्या उठून हा अन्याय आपल्यावर येऊ शकतो. म्हणून आज आपली जबाबदारी आहे की आपण पेटून उठलं पाहिजे. आपण नुकतंच पाहिलं सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांच्या नावाच्या कमानीसाठी आपले बौद्ध बांधव मुंबईपर्यंत पायी भिडाले होते भर पावसात. आपल्याला आपल्या समाधान भाऊच्या कुटुंबासाठी आणि त्याच्या न्यायासाठी सगळ्यांना सोबत राहायचंय. ज्यांना वाटत असेल की आम्ही इथून निघून जाऊ, अर्ध्या रस्त्यातून निघून जाऊ, त्या भावांना आता आता आताच जय भीम घालून देतो, नंतर पुढे येऊन जय भीम घालू नको भाऊ, आताच घरी जा. निघायचं नाही घरी.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा, काय मागणी आहे, काय झालं ते सर्व सांगा.
गेल्या 5 दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यामध्ये मोयखेडा दिगर या गावामध्ये आमचे कालकथित बांधव समाधान भाऊ मेढे यांची हत्या झाल्याचा आरोप त्यांच्या पत्नी करत आहेत. त्यांच्या पत्नीने अतिशय स्पष्टपणे आपल्या जबाबात लिहून दिलेला आहे की समाधान भाऊ यांना त्यांच्या परिचयातली 4 लोक संध्याकाळी जेवणासाठी बाहेर घेऊन गेल्याचं सांगत होती. घरी आल्यानंतर मात्र समाधान भाऊच्या तोंडाला फेस आला. समाधान भाऊंना त्यांनी विचारल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मला ज्या लोकांनी सोबत नेलं होतं त्या लोकांनी मला विष पाजलेला आहे आणि रस्त्याने नेत असतानाच समाधान भाऊंचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भामध्ये समाधान भाऊंच्या पत्नी ज्या मोईखेडा दिगर या गावच्या सरपंच होत्या, कालपर्यंत त्या सरपंचपदी होत्या, पण यामध्ये राजकारण शिजवलं गेलंय. त्यांच्याच सरपंच पदाच्या कालावधीमध्ये त्या ग्रामपंचायतीच्या कारभाराच्या विरोधात त्यांनी चौकशी बसवण्यासंदर्भात पवित्रा घेतला. समाधान भाऊ हे हाडाचे कार्यकर्ते होते आणि कार्यकर्ता या नात्याने भ्रष्टाचार होणार नाही म्हणून त्यांनी जबाबदारी घेत पवित्रा उचलला. पण ज्या चार लोकांनी त्यांना सोबत नेलं होतं ही लोक विरोधी गटातली होती. समाधान भाऊंच्या पत्नी सरपंच झाल्याचं त्यांना सहन होत नव्हतं. त्यासोबतच बसलेल्या चौकशीमध्ये आमच्यावर देखील कुठली ना कुठली घटनांतर येणार आहेत असं त्यांना होतं, म्हणून त्यांनी अतिशय समजून उमजून समाधान भाऊंची हत्या केल्याचा आरोप समाधान भाऊंच्या पत्नी करत आहे. पण जामनेर पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळी त्या तक्रार दाखल करायला आल्या तर पोलिसांचं प्रथम कर्तव्य आहे की आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेत त्याची तक्रार रीतसर नोंदवून घेणे. पण जामनेर पोलीस प्रशासन मात्र यामध्ये ढिसाळपणा करत अतिशय चुकीच्या पद्धतीने गलथान कारभार करतंय. आणि त्या ठिकाणी त्यांनी आताच नुकतेच जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी ज्यावेळी संवाद साधला आमच्याशी आंदोलन करत असताना त्यावेळी म्हटले की आम्ही EDR दाखल केलेला आहे. आहो, ज्यावेळी समाधान भाऊची पत्नी सांगते आहे की त्यांच्यावर विषप्रयोग झाला होता, त्यांना सोबत कोणी नेलं होतं, स्पष्टपणे नावं सांगितली जात आहेत, तर तुम्हाला FIR दाखल करून न घेता तुम्ही EDRच्या चौकशी अंती आरोपी कोण हे ठरवणार असाल तर मग न्यायालय कशासाठी आहेत हे आमचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं आहे की FIR दाखल करून घेतली जावी, न्यायालयाला ठरवू द्या की आरोपी कोण आहे, हा घटना कशी झाली होती, चौकशी न्यायालय करेल. पण पोलीस प्रशासन इथल्या भारतीय जनता पार्टीच्या राजकीय दबावाखाली येतंय आणि चौकशी करून घेत नाहीये असं आम्हाला दिसतंय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत समाधान भाऊच्या पत्नी आणि त्याच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही आणि FIR दाखल करून घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत.
भाऊ, फॅमिली बी आली का त्यांचीवाली? आम्ही घरी चाललो हे का?
तिथे उभं राहणार.
इथेच आम्ही बसून राहणार आहोत. आणि जर येत्या 2 तासामध्ये प्रशासनाने सकारात्मक पवित्रा घेत FIR नोंदवून घेतली गेली नाही तर आता आम्ही 500 ते 1000 आहोत. लवकरच गावागावातून भीमसैनिक एकत्र येतील आणि आम्ही जामनेर ते जळगाव पायी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहोत. पण समाधान भाऊच्या कुटुंबाला व समाधान भाऊ कुटुंबाला न्याय मिळाला व समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही लढ.
आम्ही न्याय मिळवून देऊ. आणि मी सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीकडून अशी विनंती करते पत्रकार बंधूंना की तुम्ही जास्तीत जास्त ही जी काही वार्ता आहे या वार्तेला न्याय आणि या परिवाराला न्याय मिळावा असं मी प्रशासनाला पण आम्ही असं निवेदन देऊ की त्यांनी या परिवाराला न्याय मिळवून द्यावे आणि शासनातर्फे कडक कडी सजा ज्या लोकांचा याच्यात हात आहे, ज्यांनी या परिवाराला अनाथ केलेला आहे त्या लोकांना ज्यांचा सहभाग आहे, कोणी पार्टीचे असो किंवा कोणी सामाजिक क्षेत्रातले असो किंवा कोणी पुढाऱ्यांचे हस्तक्षेप असो, त्यांना आम्ही कडीचे कडी शिक्षा देऊ आणि या मेढे परिवाराला न्याय मिळवून देऊ असं आम्ही आश्वासन देतो. जय भीम, जय राष्ट्रवादी.
पंचनामा चौकशा वगैरे चालू द्या ना.
आपण आत्ताच आम्ही जर म्हणत असू तुम्ही आम्हाला तुम्ही FIR घेणार नाही आहात का?
घेतलेलीच आहे ना.
नाही घेतलेली FIR, EDR
नाही नाही नाही,
काय दाखल आहे ते विचारा. हो अतुल, अतुल, ओ अतुल,
जबाब घेतले, जबाब घेतले, जबाब
FIR
काय दाखल आहे ते विचार.
ती ही पोलीस प्रशासनानं दिलेली आहे, ती लगतला आहे ती
काय दाखल आहे ते विचार ना. काय दाखल आहे? दाखल काय केलं?
साहेब, FIR दाखल केले त्यांच्यावर गुन्हे कोणते दाखल केले?
आकस्मिक नाही, आम्ही म्हणतो मर्डर आहे तर तो मर्डर आहे, हे
गुन्हे कोणते दाखल केले त्यांच्यावर?
पोलिसांनीच ती नोंद करून ठेवलेली आहे.
आम्ही म्हणतोय तर तुम्हाला काय ते न्यायालय ठरवेल. आम्ही
हा
कोणता गुन्हा दाखल केला?
जर पीडिताची मयताची पत्नी जर म्हणते तर ते तुम्हाला दाखल करून घेणं भाग आहे.
ना, मग त्यांच्यावर गुन्हे कोणते दाखल आहे? कलमा कोणते लागलेले आहे? गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर, कलमा कोणते लागले आहेत बा?
आणि तुम्हाला एकच मिनिट थांब रे, तुम्हाला ते दाखल करून घ्यायचं नसेल तुम्ही सांगा की आम्ही FIR घेत नाही, EDR वर करू, तर मग आम्ही आमची भूमिका ठरवून आम्ही बसून राहू.
भूमिका हा,
आमची FIR मात्र आम्ही FIR दिल्याशिवाय मात्र जाणार नाही.
ताई ते काय करता आणि बसवता आम्हाला लगेच घरी पाठवता.
आणि तुम्ही घेत नसला तसं आम्हाला सांगा, आम्ही पायी आम्हाला कुठे वळायचं आम्ही वळतो.
कारण गेल्या 5-6 दिवसापासून हे लोक सतत या ठिकाणी येत आहे, परंतु पोलीस प्रशासन ऐकायला तयार नाही. कालही जबाबदार अधिकारी सर्व बाहेर निघून गेले, हे लोक दिवसभर इथे तात्काळत बसले.
अतुल, थोडा मागे.
तर थोडं तरी त्यांच्या मुलाबाळांचा विचार करून त्या कुटुंबाची सगळी पार्श्वभूमी तुम्ही एकदा तपासून त्यांना न्याय दिलाच पाहिजे.
दोन अल्पवयीन मुलं त्यांच्याकडे आहेत, ती अल्पवयीन मुलं इथे रात्री 10 पर्यंत पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून राहतात.
आणि या
बाल हक्कानुसार तो देखील गुन्हा ठरतो. ती एक महिला आहे, ती जर तक्रार नोंदवायचं म्हणते, तिची तक्रार नोंदवून घेणं तुम्ही प्रथमदर्शनी रिस्पॉन्सिबल आहात सर. आणि न्यायालय म्हणून तुम्ही रोल पाळत असाल की EDR वर ठरवू आणि आरोपी कोण आहे, तर आम्ही त्याला ग्राह्य धरत नाही.
नाही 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 याला याला
मग माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार आम्ही पुढच्या भूमिका
दखल घेतली पाहिजे. दखल घेतली
काय दखल EDR नाही, तुम्ही संशयास्पद म्हणता, आम्ही म्हणतो खून आहे, आम्ही म्हणतो खून आहे.
नाही ना, संशयास्पद नाही, अकस्मात मृत्यूची नोंद म्हणजे ते पण नाही, म्हणजे संशयित पण नाही.
आकस्मिक म्हटलं मग ते पण आकस्मिक म्हणजे चालता चालता मी
आकाशपेठ म्हणता येईल.
हो
हो, तसंच आहे, तसंच आहे.
आकस्मिक म्हणजे तसं होतं ना, चालता चालता बोलता बोलता मी बोलता तुम्ही होती मी
तसं आहे लिहिलेलं काय तुम्ही बघा ना साहेब, तुम्ही काय लिहिलेलं
हा,
आकस्मिक EDR.
आकाशपेठचं म्हटलंय तिथं पहा तुम्ही लिहिलेलं काय इथं.
तिथे
FIR आमचं म्हणणं आहे FIR तर FIR घेतली पाहिजे, ते तुमची जबाबदारी आहे, तुम्ही तुमची जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडाल आम्हाला विश्वास आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की नाही तर मग आम्ही बसून आहोत, तुम्ही कोणाशी संवाद साधायची तुमच्या वरिष्ठांशी करा, त्यानंतर आम्ही आमची लोक भूमिकेतून भूमिका ठरवून निर्णय घेऊ. धन्यवाद, thank you. Police प्रशासन
खाली बसा बरं, खाली बसून घ्या तुम्ही,
सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोलीस प्रशासन म्हणतंय की EDR दाखल आहे, आकस्मिक मृत्यूची नोंद आहे असं म्हणणं हे पोलीस प्रशासनाने स्वतःच कातडं वाचवणं आहे.
बसून घ्या, खाली बसून घ्या.
आम्हाला स्पष्टपणे याच्यात राजकीय दर्प येतोय की इथे राजकीय दबाव आहे. काल झालेलं समाधान भाऊच्या बायकोचं सरपंचपदी अपात्र होणं, हे त्या समाधान भाऊच्या मयताच्या चौथ्या दिवशी होणं, याच्यात नक्कीच घाणेरडं राजकारण शिजवलं जात आहे आणि हे दुर्दैवी आहे.
दुर्दैवी आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने जजमेंट दिलेला आहे की पोलिसांनी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेत त्याची FIR नोंदवली पाहिजे. पोलीस ते FIR नोंदवत नाहीयेत. EDRच्या चौकशी अंती पोलीस ठरवतील तो आरोपी होईल. मग पोलीस असं म्हणतील की समाधान भाऊच्या बायकोनीच विष दिलं. हा, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? हा, म्हणजे उद्या उठून तुम्ही आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे कराल, कारण तुम्हाला कातडं वाचवायचंय. आम्हाला हे मान्य नाही. आमची FIR नोंदवली जावली, समाधान भाऊला न्याय मिळालाच पाहिजे आणि जोवर मिळत नाही तोपर्यंत इथून आमचा तळ हलणार नाही. आणि येत्या तासाभरामध्ये प्रशासनाने समाधानकारक योग्य भूमिका घेतली नाही तर मी आवाहन करते, आत्ता आत्ता मीडियाच्या माध्यमातून जे जे शिवफुले शाहू आंबेडकरी संविधानवादी लोक यावेळी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सगळ्यांनी जामनेरला पोहोचावं. आम्ही पुढच्या तासाभरात जळगावकडे कूच करणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयात इथल्या पोलीस अधिकाऱ्यांना बोलवू आणि कलेक्टरच्या टेबलावर FIR नोंदवायला लावू.
तो पण एक तपासाचाच भाग आहे ना.
अच्छा.
त्या तपासामध्ये सगळ्याचे स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड करून त्याच्यामध्ये मग पुढची कारवाई होईल.
म्हणजे ईडीच्या दृष्टीने आपला तपास चालू आहे अजून. आणि यांचं म्हणणं आहे की बा संशयिताविरुद्ध डायरेक्ट गुन्हा दाखल करा.
बरोबर आहे. नाही नाही, ऑलरेडी आहे ना हे. आता हे सगळं ईडी दाखल झाल्यानंतर त्याच्या चौकशीतून CRPC प्रमाणात चौकशी आहे ते, त्याच्या चौकशीतून पुढं जे काय आहे ते कायदेशीर कारवाई होऊन जाईल त्याच्यामध्ये.
काय निष्पन्न. अच्छा अच्छा. बरं. यांचा हट्ट कशासाठी मग बसण्याचा?
नाही नाही, आता यांचं म्हणणं आहे की 302 दाखल करा.
बरोबर.
आता ऍक्च्युली एखादा मयत झाल्यानंतर त्याच्यामध्ये ऑलरेडी ईडी दाखल आहे आणि त्याची इन्क्वायरी चालू आहे.
अच्छा. बरोबर.
जर त्या चौकशीतून जर निष्पन्न झालं, जे जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे गुन्हा दाखल होईल.
ठीक आहे. यांच्याकडून काही तक्रार अर्ज नाही आपल्याकडे अजून?
नाही नाही, त्यांचं घेतलं ना आम्ही,
तक्रार
आहे का?
त्यांचं जे स्टेटमेंट आहे, त्या महिलेचं जे स्टेटमेंट आहे ते घेतले, त्याची रिश्यू पण दिलेली आहे त्यांना, ती घेतलेलं आहे.
बरं.
आणि त्या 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 दृष्टिकोनातून तपास चालू आहे की बाबा ह्यांचं काय म्हणणं होतं त्या तक्रारीप्रमाणे त्यांनी यांची नावं दिले आणि त्यांनी असं असं केलं ते, तर ते काय केले आता तो पुरावा गोळा करणं चालू आहे, ते इन्क्वायरी चालू आहे.
अच्छा अच्छा. हो हो, बरं. अच्छा अच्छा. बरं. चला ठीक आहे, काय हरकत नाही. अच्छा. काय हरकत नाही, ठीक.
तर हा घरून बाहेर निघाला, बाहेर कुठं गेला, कोणासोबत गेला, आता त्यांची आपल्या CDR पण काढलेले आहेत लोकांची, कोण कुठं होतं त्याचं लोकेशन पण काढलेलं आहे.
बरं बरं बरं. हां हां. बरं
त्या समाधान सगळी इन्क्वायरी चालू आहे. इन्क्वायरी झाल्यानंतर फायनल होईल त्याच्यामध्ये काय काय डिसिजन घ्यायचं ते पोलीस घेते, ती कायदेशीरच आहे
बरं. काय
आपली प्राथमिक प्रोसिजर हीच आहे का?
की हा
हीच आहे.
EDR दाखल झाले तर
त्याच्या अगोदर आपण काहीच करत नाही का आपल्या पोलीस स्टेशन मार्फत?
कोणतं
म्हणजे एखादी ही घटना झाली, समजा आता मर्डर झाला,
यातील मयत जे आहे समाधान मेढे यांचा मृत्यू शासकीय रुग्णालय जळगाव येथे झालेला आहे. त्या ठिकाणी अकस्मात मृत्यूची नोंद होऊन 0 नंबरनी ती आमच्याकडे वर्ग झालेली आहे, जी नोंद आम्ही तात्काळ दाखल करून घेतलेली आहे आणि त्याची चौकशी सुरू झालेली आहे.
हॅलो हॅलो, मला कल से फोन कर रहे हमारे ऑर्डर दिए गए
या चौकशीमध्ये सर्वप्रथम जो जबाब नोंदवला गेलेला आहे तो मयत समाधान मेढे जे आहेत यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांचा जबाब आहे.
इस टाइम का कल से बोल रहे हमारे मालूम ना।
सही शिक्क्यानुसार त्यांच्या मागणीप्रमाणे आणि संविधानानुसार कायद्यानुसार जी प्रत त्यांना देणे तात्काळ द्यावी लागते ती आम्ही त्यांना दिलेली आहे. त्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा जो जबाब नोंदवलेला आहे त्यात जे जे मुद्दे तपासाच्या दृष्टीने महत्वाचे आहेत, पुरावेदायक आहेत, त्या प्रत्येक मुद्द्यावर आम्ही चौकशी आणि तपास सुरू केलेला आहे. त्या प्रत्येक मुद्द्याचे साक्षीदार आणि पुरावा आम्ही गोळा करत आहोत. आतापर्यंत सुमारे 10 ते 15 साक्षीदार आमच्या समोर आलेले आहेत. स्वतःहून ते आम्हाला बरीचशी एव्हिडेन्शियल व्हॅल्यू देत आहेत. आम्ही न्यायाच्या दृष्टिकोनातून आणि आपलं संविधान आणि जो कायदा आहे त्याचं उल्लंघन होणार नाही म्हणून ते आता उघडकीस आणत नाहीत. आमच्याकडे या सगळ्या गोष्टी पोलिसांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, आमच्या रेकॉर्डवर हळूहळू येत आहेत. असं नाही की पोलीस काहीच करत नाही. पोलिसांनी कॉग्निझन्स घेणं याचाच प्रकार EDR दाखल करणं हे आहे, त्याचाच प्रकार आहे पोस्टमॉर्टममध्ये ज्या काही फाइंडिंग्ज आहेत त्याच्यानुसार तपास करणं, त्याच्याच चौकशीचा प्रकार आहे. जे साक्षीदार किंवा मयताचे नातेवाईक समोर येतील आणि ते जे काय स्टेटमेंट देतील त्यांच्या स्टेटमेंट्समध्ये, जबानीमध्ये किंवा जबाबामध्ये जे पुष्टीदायक पुरावे किंवा मुद्दे निष्पन्न होत आहेत चौकशीच्या दरम्यान, त्यानुसारच आम्ही त्याचे साक्षीदार आणि पुरावे शोधत आहोत आणि त्याची सत्यता जी आहे ती पडताळून अधिकाधिक चौकशी तपास करत आहोत.